नमस्कार मंडळी, आज आहे गुरुवार. माझा मागचा गुरुवार मिस झाला होता, त्यामुळे मग मी आज उद्यापन केलेलं आहे आणि सगळ्या लेडीज येऊन गेल्या. मी सांगितलं होतं फक्त चार जणींना, पण सहा जणी आल्या. बरं वाटलं. तशा गार्डनमध्ये भरपूर जणी आहेत, सांगितलं तर सगळे येतीलच, पण मी इतकं काही मोठं करत नाही, मग कुठे त्यांना बोलवा वगैरे, आणि त्यामुळे मग मी जास्त जणींना सांगितलं नव्हतं. कन्यापूजनला मी ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्यांच्या मुली आहेत छोट्या छोट्या, त्यांना बोलवते. त्यामुळे दुसऱ्या ज्या आहेत ना की ज्यांना मुलंच आहे किंवा ज्यांची मुलं मोठी आहेत, मुली मोठ्या आहेत, त्यांना बोलवायचं राहून जातं, तर त्यांना मी आज बोलवलं होतं. त्यानिमित्ताने येतात घरी. आता सगळ्याजणी येऊन गेलेल्या आहेत आणि स्वयंपाक काहीच बनवलेला नाही आहे, मला जेवण बनवायचं आहे. तर हे जे गळ्यातलं आहे हे मी मार्केटमधून घेतलं होतं, आमच्या इथे लोकल मार्केटमधूनच. हे बघा, छान आहे, सुंदर असं बघा, हे मोत्यांचं आहे इथे आणि पेंडंट असं मोठं सुंदर वाटतंय, या साडीवर मॅच झालं आहे. आणि साडी दाखवते तुम्हाला मी, ही खूप जुनी साडी आहे, खूप दिवस झाले, खूप खूप वर्षांपूर्वीची ही साडी आहे. कलर एकदम डार्क सुंदर असा वाटतो आणि याच्यावरचा ब्लाऊज मी स्टिच केलेला नाही आहे. ही साडी होती ताईकडे, तर मी तिच्याकडे आता गेली होती ना, तर मी येताना घेऊन आले. आम्ही एक्सचेंज करत असतो साड्या. एकदम डार्क असा कलर आहे आणि हा ब्लाऊज आहे ना याच्यावरचा नाही आहे, मी असंच मॅच केलेला आहे. कारण ह्या साडीला 7-8 वर्ष जास्तच झाली असतील, त्यामुळे मी स्टिच वगैरे केलेला नव्हता ब्लाऊज. तेव्हा आपण असा गोल्डन कलरचा होता ना तो वेअर करायचे आणि आता हा केलेला आहे. 8-10 दिवस मी घरात नव्हते, तर घराची कंडिशन इतकी बेकार झाली होती ना, सगळं म्हणजे धूळ पसारा असा, घरात कोणी राहत नसेल ना तर मग धूळ वगैरे इतकी येत नाही, पण हे होते घरीच, त्यामुळे पसारा नाही पण धूळ खूप होती सगळीकडे. तर ते सगळं साफ करण्यात मला पूर्ण असा दिवस गेला आणि म्हटलं सगळ्याजणी येणार आहे तर मग साफ तर करायलाच हवं, ऑप्शन तर काही दुसरं नाही आहे. मग त्यामुळे साफ वगैरे केलं आणि 3-4 वाजले मला ते सगळं आवरण्यात. मग म्हटलं आता साडी वगैरे घालायचं मला तर कंटाळाच आला होता खरं तर, पण म्हटलं जाऊ द्या, आता शेवटचा गुरुवार आहे त्यामुळे असं नको करायला. तर मी साडी वेअर केली आणि छान वाटतंय बघा, हे ह्याच्यावर मस्त मॅच झालेलं आहे. आणि ह्या बँगल्स, हे इयरिंग्स पण याच्यावरतीच आहेत, आलेत सोबत. तर हे मी कितीला घेतले सांगते, फक्त 100 रुपीजला मी हे घेतलेलं आहे. पूर्ण सेट विथ इयरिंग्स 100 रुपीजला भेटलेलं आहे. याच्यावर बघा लक्ष्मीचं असं डिझाईन आहे, सुंदर वाटतं. आज मला ते उद्यापनाला घालायला मला छान वाटलं हे लक्ष्मीचं डिझाईन. आणि कानातले आहेत ना, त्याच्यावर पण लक्ष्मीचं इथे वरती डिझाईन आहे बघा, छान वाटते असे इयरिंग्स. तर नवीन वर्षाची छान अशी सुरुवात झालेली आहे. मी रिझोल्युशन जे आहेत ना नवीन वर्षाचे, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस करेल. दरवर्षी मला फक्त ह्यासाठीच हे वर्ष आवडतं, इंग्रजी नवीन वर्ष, की आपण काही ना काही रिझोल्युशन बनवतो छान छान असं काहीतरी, त्यानिमित्ताने आपण करण्याचा प्रयत्न करतो किंवा आपल्याला काय अचीव करायचे ते पण आपण ठरवतो. तर त्यासाठी मला हे नवीन वर्ष खूप आवडतं. तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान आम्ही सेलिब्रेशन केलं, गेट टुगेदर केलं, मी तुमच्यासोबत ते शेअर पण केले. खूप मजा आली, धमाल आली आणि बॅक टू रुटीन. आता उद्यापासून स्कूल पण चालू होतं आहे, त्यामुळे आता रेग्युलर आपलं जे रुटीन आहे ते सुरू होईल. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.